माझा फेवरेट यूट्यूबर आहे, त्याचा ब्लॉगसुद्धा बघतो आणि एक कामसुद्धा करतो. काय नाही, आता सध्या तरी सनसेट होत आहे, बघू आता काय होते आणि काय नाही. चला तर मित्रांनो, पूर्ण दिवस एजंटचा कॉल, एजंटचा कॉल तेच चालू आहे. काय माहिती नाही काय होईल आणि काय नाही ते.
तो चलिए शुरू करते हैं.
गुड मॉर्निंग मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही मागचा ब्लॉग बघितला असेल की पूर्ण दिवस मी झोपून काढला 19 तास. आज तुझं तेच चाललं आहे. वाजल्या 10 आणि आत्ता जस्ट उठलो, फ्रेश वगैरे झालो आहे. काय नाही, सध्या रेस्ट पण रेस्टच चाललं आपलं. तर आता बघूया, अजूनपर्यंत माझा एजंटचा मला अजूनपर्यंत काय कॉल आलेला नाही आहे, कधीपर्यंत येईल. कारण मी त्याला कालसुद्धा कॉल केला, तो बोलतो मी तुझा विजा दिला हे करायला, आला की मी लगेच तुला फोन करेन. 3-4 दिवस होतील बोलतोय, तर काही नाही. तर इथे सध्या काहीच नाही, फक्त रेस्ट आणि रेस्टच चालला आहे. तर आता काय नाही, टाईमपास करत बसतोय, बघू पुढे काय काम असेल नसेल. तर तुम्ही कंटिन्यू राहा आणि ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो, आणि लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, आता दुपारचे 2 वाजल्यात. झोपलो होतो, उठलो, जेवलो, परत झोपलेलो, परत जाग आली. कारण जास्त झोपत राहिलो तर काय नाही, उठतो झोपतोय उठतो झोपतो. आता काय नाही, जस्ट भूक लागली होती थोडी, नॉर्मली ॲपल होते ते कट केले आणि ते खात आहे आता. कारण काय माहिती नाही अजूनपर्यंत काय होत आहे आणि काय नाही ते. एजंटला आता नाही फोन करणार, संध्याकाळच्या टायमाला फोन करेल आणि त्याला विचारेल की नक्की काय आणि काय नाही ते. मग बघू काय होतं आणि काय नाही ते. चला आता काय ना, आता टाइमपास तेच चालू आहे आपला. ॲपल कट करून आणल्यात, ॲपल खातोय, दुसरं काय नाही. चला तर मित्रांनो, टाइमपास करत बसलोय मेस रूममध्ये, खूप बोरिंग होत आहे. मग काय नाही, उठतो झोपतो परत येतो. आता सध्या TV बघत बसलाय, पण यांची ते इराणी लँग्वेज असल्या कारणानं काय समजत नाही, पण आवाज व्हॅल्यूम आहे ते कमी केला आहे आणि बस फुटबॉलची मॅच बघत बसलो आहे. सर काय काय टाइमपास करत, दुसरं काहीच नाही आहे. कारण या शिपवरती काहीच काम वगैरे काहीच नाही, कारण पूर्ण मेन इंजिनसुद्धा नवीन आहे, जनरेटरसुद्धा नवीन आहे, म्हणजे पूर्ण नवीन आहे, म्हणून एकदम व्यवस्थित चालते, म्हणून काहीच नाही. काय ना, टाइमपास आता तेच आपलं. मित्रांनो, पूर्ण बोरिंग बोरिंग होत आहे, काहीच नाही काय नाही. आता एक जण होता, ते चांगले आहेत भरपूर, आता ते सुद्धा घरी चाललेत, कारण ते 15-15 दिवसासाठी येतात. बघू ते चालल्यात ते.
चालल्यात ते, आता कधी येतील बघू. मित्रांनो, हालत खराब. एजंटच्या जोडीला बोलून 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 खूप मोठा सीन झालाय, पण तो मी सीन नाही सांगू शकत तुम्हाला, ते पुढे पुढे समजतच जाईल. आता सध्या माझे दिवस म्हणजे बोलतात ना की होते दिवस किती बाकी आणि राहिले किती दिवस बाकी, तर आता कमी दिवस बाकी आहेत. जे आपण 120 दिवसाचे ब्लॉग बनवणार होते, मला वाटतं ते कदाचित कमी होतील. आता किती कमी होतील आणि किती दिवसात मी इकडनं निघतोय ते तुम्हाला समजेलच आता. तर आता काही नाही, बघू आता कधीपर्यंत काय होतंय, कारण माझा झाला आहे विजाचा प्रॉब्लेम आणि माझा एजंट भरपूर म्हणजे भरपूर भांडला आहे ऑनरशी, कारण त्यांच्या चुकीमुळे माझी वाट लागली आहे. तर बघू आता काय होते आणि काय नाही ते मित्रांनो. चला तर मित्रांनो, पूर्ण दिवस एजंटचा कॉल, एजंटचा कॉल तेच चालू आहे. काय माहिती नाही काय होईल आणि काय नाही ते बघू आता. अजूनपर्यंत वेट करतोय मी एजंटच्या कॉलचा, कारण एजंट मला कॉल करतोय, नंतर मग तो ऑनरला कॉल करतोय, हेच चाललंय कधीपासून. तर काय नाही, आता सध्या तरी सनसेट होत आहे, बघू आता काय होते आणि काय नाही ते. कारण माझी शिपसुद्धा दुबईला आहे आणि त्या शिपवरती सुद्धा तेच चाललं आहे. तिघं जण आहेत, एकाचा साईन ऑफ माझ्या जोडीला होता फेब्रुवारीमध्ये, त्याला सुद्धा बोललाय की तुला लवकरच निघायचं आहे. परत दोघं जण आहेत, त्याचा पुढच्या महिन्यामध्ये साईन ऑफ आहे, त्यांना सुद्धा बोलते तुम्हाला लवकर निघायचं आहे. काय चाललंय काय माहिती नाही, आता बघू, सर्व वेटवरती आहे. ते सुद्धा चिडल्यात तिकडे, मी तर काय बोलूच नाही शकत, कारण मी ऑलरेडी दुसऱ्या शिपवरती आहे, म्हणून माझा सुद्धा आवाज बंद झाला की पहिला मी याला त्या शिपवरती जाऊ द्या, त्याशिवाय मी कायच नाही बोलू शकत, कारण मी ह्या शिपवरती आहे आणि माझी शिप तिथे आहे, पूर्ण माझं लगेज वगैरे सर्व पूर्ण त्या शिपवरती आहे. म्हणून मी त्यांना सुद्धा तेच बोललाय की मी सुद्धा इथे काय बोलू शकत नाही, जिथपर्यंत मी या शिपवरनं माझ्या शिपवरती नाही पोहोचत तिथपर्यंत मला थोडं वेट करावं लागणार आहे. तर बघू, एजंट तर बोललाय की काय होते ते बघू आपण वगैरे. इंडिया एजंटच्या जोडीला थोडं अजूनपर्यंत आमचा कॉन्टॅक्ट नाही झालेला म्हणत, कारण माझी फॅमिली पण सकाळपासून तिथे फोन करत आहे, मी सुद्धा फोन करत आहे, पण ते सुद्धा मीटिंगमध्ये बिझी असल्या कारणाने आता काय माहिती नाही मीटिंगमध्ये बिझी आहेत का मुद्दामून हे करतात, पण त्यांच्याशी सुद्धा कॉन्टॅक्ट होत नाही मिळत. पण ते मॅडमला मी जे मेसेज केल्यात तिने सीन केल्यात आणि ती बोलल्या की मी तुला फोन करते. आता बघू, तिच्या फोनचा सुद्धा मी वेट करतो, काय होते आणि काय नाही ते. तर बघा आता काय होते आणि काय नाही, तुम्हाला पुढे समजतच राहील, कारण माझ्या चेहऱ्यावरचे हावभाव तुम्ही बघू शकतात आणि समजू सुद्धा शकतात का हालत झाले आमच्या आता इथे. बघू आता काय होतं आणि काय नाही ते.
काय नाही, जस्ट टाइमपास काम करतोय थोडा. काम करता करता माझा फेवरेट यूट्यूबर आहे, त्याचा ब्लॉग सुद्धा बघतोय आणि एक काम सुद्धा करतोय. मित्रांनो, मी ब्लॉग इथेच एंड करतोय, कारण माझा आज पूर्ण दिवस ते कॉल आणि कॉलवरतीच चाललाय. तर बघू आता काय होतं आणि काय नाही ते सर्व आता देवावरती सोडलं आपण, काय होईल काय नाही ते. तर मी ब्लॉग इथेच एंड करतोय. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. Bye bye, good night.